नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि पहिल्या टप्प्यामध्ये ज्या प्रकारे मतदान झालं त्याच्यानंतर मात्र अस्वस्थता वाढलेली आहे आणि कोणाला समजत नाही की हे नक्की काय घडलं. म्हणजे मुळामध्ये एकशे दोन जागी मतदान झालं आणि अपवाद वगळता, म्हणजे दहा मतदारसंघाचा अपवाद वगळता सगळीकडे मागच्या निवडणुकीपेक्षा जवळपास चार पाच टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी झालं मतदान, तिथे अवस्था तीच आहे. दोन हजार एकोणीस पेक्षा एवढं मतदान कमी का झालं हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला पडलेला आहे. याचं कारण असं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या तेव्हा हेच वोटिंग पर्सेंटेज वाढलेलं होतं. याच्या उलट जेव्हा भाजपचा पराभव झाला दोन हजार चारमध्ये अचानकपणे, तेव्हा वोटिंगचं पर्सेंटेज सगळ्यात कमी होतं, अठ्ठावन्न टक्के, म्हणजे मागच्या वेळीपेक्षा कमी होतं. म्हणजे मतदान कमी झालं की आपल्याला फटका बसू शकतो आणि मतदान वाढलं की आपल्याला फायदा होतो असं कदाचित भाजपला वाटत असावं. पण भाजपची एक प्रत्येक वेळी लाट असते, तरी सुद्धा म्हणजे यावेळी सुद्धा राम मंदिराची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपनं केला. दोन हजार चारमध्ये इंडिया शायनिंग अशी लाट तयार करायचा प्रयत्न केला, तरीही दोन हजार चारमध्ये मतदान अठ्ठावन्न टक्के झालं. दोन हजार चोवीसमध्ये राम मंदिराच्या अनुषंगाने लाट निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, पण प्रत्यक्षामध्ये मात्र मतदान कमीच होत आहे. हे नक्की काय घडतंय हे भाजपला कळत नाहीये. पण मला एका वेगळ्या मुद्द्याकडे जायचं आहे. तो मुद्दा असा की पहिल्या टप्प्यानंतर भाजपची भाषा बदललेली आहे, मोदी शहांची भाषा बदललेली आहे. ती भाषा अशी आहे की तोपर्यंत विकास वगैरे अनेक मुद्दे होते, पण राजस्थानमधली सभा तुम्ही पाहिली असेल, त्या सभेतली देहबोली पाहिली असेल, दोन बदल मला दिसले आणि ते दोन बदल मुद्दाम नोंदवले पाहिजेत. पहिला बदल म्हणजे कार्यकर्त्यांना, मतदारांना अपील करून, आवाहन करून जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे, बूथपर्यंत पोहोचलं पाहिजे. मी आता अर्जन्सी आहे, आता लवकरात लवकर काहीतरी याच्यावर केलं पाहिजे, नाहीतर ही निवडणूक हातची जाईल, अशा प्रकारची एक देहबोली वाटली, हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग थोडा काळजीचा आहे, तो असा की प्रामुख्याने हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर अधिक भाषणं होऊ लागलेली आहेत. हिंदू मुस्लिम नॅरेटिव्ह या प्रकारे होणं हे जरा काळजीचं आहे. इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा या अनुषंगाने चर्चा सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रातले प्रमुख नेते महायुतीचे, म्हणजे अर्थातच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या गोपनीय बैठका पण सुरू झालेल्या आहेत. आणि त्या गोपनीय बैठका ज्या आहेत त्या गोपनीय बैठकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असाच आहे की आता पुढे काय करायचं, आणि जर हे आव्हान परतवून लावायचं असेल, जर दोन हजार चार प्रमाणे पुन्हा इंडिया शायनिंग किंवा असं काही होऊ द्यायचं नसेल आणि दोन हजार एकोणीसचा परफॉर्मन्स रिपीट करायचा असेल किंवा आणखी त्यामध्ये भर घालायची असेल, तर आपल्याला एक मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो, तो आहे हिंदू मुस्लिम.
आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ल्यानंतर एक वेगळी लाट तयार झाली आणि त्याचा फायदा भाजपला अर्थातच झाला. आता अशी कुठलीच लाट नाही आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राम मंदिराच्या अनुषंगानं लोकांचं एक मत आहे, ते सकारात्मक आहे. म्हणजे राम मंदिराच्या अनुषंगानं प्रामुख्यानं बहुसंख्य लोकांचं मत हे सकारात्मकच आहे आणि राम इथे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे अपवाद वगळता बहुतेकांना त्याविषयी आस्था, ममत्व, आदर, प्रेम, जिव्हाळा आहेच. मुद्दा तो नाही आहे. पण तरीसुद्धा तरीसुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे या प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे का हे बघितलं पाहिजे. दुसरं असं की मुस्लिम मतदार जो आहे तो थोडासा बऱ्यापैकी एक वेगळा विचार करून बाहेर पडतो आहे मतदानासाठी. असा पण एक जमिनीवरचा सर्वे येतोय, सर्वेक्षण येत आहे की त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता काय करावं लागेल हा मुद्दा पुढे येतोय आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हिंदू मुस्लिम नॅरेटिव्ह तयार केलं जात आहे. आपल्याला माहित आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल ज्या प्रकारची टीका झाली, खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं ते भाषण इंग्रजीमध्ये होतं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं की दलित, मुस्लिम जे अल्पसंख्य आहेत त्यांना आपल्या रिसोर्सेसचा पहिला दावा त्यांचा असला पाहिजे, त्यांचा पहिला अधिकार असला पाहिजे. ज्याप्रमाणे महात्मा गांधी असं म्हणाले होते की शेवटचा माणूस जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि शेवटच्या माणसाकडे या सगळ्या व्यवस्थेवरचा पहिला अधिकार त्याचा असला पाहिजे. तशा अर्थानं डॉक्टर मनमोहन सिंग म्हणाले. त्यांचं भाषण इंग्रजीमध्ये होतं पण ते भाषण फार वेगळ्या पद्धतीनं दाखवलं जात आहे आणि जणू काही इथली सगळी देशाची मालकीच मुस्लिमांची आहे असं डॉक्टर मनमोहन सिंग म्हणाले, अशा प्रकारे ते वाक्य कोट केलं जात आहे. मनमोहन सिंग काय म्हणाले, त्यांचं वाक्य काय होतं हे स्क्रीनवर तुम्ही बघू शकालच. ते वाक्य मुद्दाम मी दाखवतोय. डॉक्टर मनमोहन सिंग जे म्हटले त्याचा खुलासा तेव्हाच खरं म्हणजे केला गेला होता. गंमत बघा, म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं जे वाक्य डिस्टॉर्टेड पद्धतीनं दाखवलं जात आहे आणि जणू काही या देशावर, या देशाच्या संपत्तीवर मुस्लिमांची पहिली मालकी आहे, मुस्लिम मालक आहेत या देशाचे, असं मनमोहन सिंग म्हणाले, असं जे दाखवलं जात आहे. गंमत म्हणजे नरे नरेंद्र मोदींनी डॉक्टर मनमोहन सिंगांच्या ज्या भाषणाचा उल्लेख केला ते भाषण इंग्रजीमध्ये होतं. ते भाषण झालं होतं नऊ डिसेंबर दोन हजार सहा रोजी आणि तेव्हाच ही शंका काँग्रेसला आली होती, मनमोहन सिंगांनाही आली होती, कारण काही लोकांनी तेव्हाच त्याचा विपर्यस्त अर्थ लावणं सुरू केलं होतं. म्हणून दहा डिसेंबर दोन हजार सहाला पीएमओनं त्याचा खुलासा लगेच केला होता. एक प्रेस रिलीज काढली गेली, त्याचा खुलासा केला गेला आणि त्या खुलासामध्ये काय म्हटलं होतं बघा. त्या खुलाशामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे म्हटलं होतं, बरंच मोठं पत्र होतं ते, त्या पत्रातला फक्त छोटा भाग मी वाचून दाखवतो.
मनमोहनसिंग असं म्हणतात, I believe our collective priorities are clear. Agriculture, irrigation and water resources, health, education, critical investment in rural infrastructure, and the essential public investment needs of general infrastructure, along with programs for the upliftment of S Cs, S Ts, other backward classes, म्हणजे O B Cs, minorities, women and children. The component plans for scheduled castes and scheduled tribes will need to be revitalized. We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must have the first claim on resources. हा किती साधा मुद्दा आहे. महिला, मुलं, S C, S T, O B C, minorities, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, असे सगळे जे घटक आहेत त्यांना विकासाची फळं सगळ्यात पहिल्यांदा मिळायला पाहिजेत. इतकं साधं वाक्य होतं. विकासाच्या फळांवर त्यांचा पहिला हक्क आहे. हे किती साधं वाक्य आहे, सामाजिक न्यायाचं वाक्य आहे. भारताचं अर्थकारण हे पूर्णपणे याच अधिष्ठानावर उभं आहे. महात्मा गांधींपासून पंडित नेहरूंपर्यंत आणि पुढे सगळ्यांनी हीच भूमिका घेतलेली आहे. आणि हीच भूमिका ही भारताची भूमिका आहे की हा देश कुठल्याही नेत्याचा नाही आहे, हा देश सर्वसामान्य माणसांचा आहे. अंतिम सत्ता जनतेची आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक, हाच केंद्रबिंदू आहे. हा साधा मुद्दा आहे. असं असताना सुद्धा मी हे सातत्यानं सांगत आलेलो आहे की एवढा साधा मुद्दा सामाजिक न्यायाच्या अनुषंगानं, कारण तुम्हाला मुद्दा मी आठवण करून देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपण एका अंतर्विरोधपूर्ण अशा जगामध्ये प्रवेश करतो आहोत. अशा जगामध्ये राजकीय समता असेल, म्हणजे प्रत्येकाला एक मत असेल, त्या मताचं मूल्य पण सारखं असेल, एक व्यक्ती एक मत एक मूल्य, हे खरं आहे. पण या राजकीय समतेच्या जोडीला जर आर्थिक समता नसेल, सामाजिक समता नसेल, तर हा डोलारा कोसळेल. आणि म्हणून सामाजिक न्याय तेवढाच महत्वाचा आहे. अशा अनुषंगाने विचार केला पाहिजे की जर हा मुद्दा महत्वाचा असेल तर केवळ त्याच अनुषंगानं डॉक्टर मनमोहन सिंगांनी हा सामाजिक न्यायाचा मुद्दा मांडलेला आहे की मुळामध्ये या प्रकारचे अल्पसंख्य आणि सगळे दुर्बल घटक यांना विकासाची फळं पहिल्यांदा मिळाली पाहिजेत, त्यांचा क्लेम पहिला आहे. या साध्या वाक्याचं रूपांतर अशा प्रकारचं अँटी मुस्लिम करणं ते कोणी का करेना, मला असं वाटतं की विचार केला पाहिजे. आणि अशा प्रकारचं वक्तव्य होणं हे तर गैर आहेच, पण वास्तव काय आहे तेही बघितलं पाहिजे. पण मुद्दा असा आहे की एकूण या पद्धतीनं जरा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे असं मला वाटलं. ते कितपत खरं आहे खोटे मला माहिती नाही आहे, पण असं काहीतरी घडतं आहे म्हटलं याची नोंद करावी. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.